तिसंगी ते घाटनांद्रे खुनाचा छडा लावण्यास सांगली एलसीबीला यश. तिसंगी तालुका कवठे महांकाळ येथे घाटनांद्रे रोडलगत एका शेतात काल दिनांक 8 सप्टेंबर रोजी झालेल्या सुनील शिंदे राहणार घाटनांद्रे यांच्या खुनाचा छडा लावण्यास सांगली एलसीबी टीमला अवघ्या 24 तासात यश आलं असून या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून अद्याप एक जण फरार असल्याची माहिती मिळते. अटक केलेल्या आरोपींपैकी अभिजित सर्जेराव जांभळे वय 19 राहणार गुंडेवाडी तालुका मिरज, विनायक उर्फ बंडू बाळू मोहिते राहणार अथनी तालुका बेळगाव यांना अटक करण्यात आली असून तिसरा आरोपी प्रभू परशुराम तळगडी हा सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. अटक केलेल्या आरोपींकडे तसदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु दोघे गोंधळलेले असल्याचं दिसून आल्याने पथकाने कौशल्याचा उपयोग करून त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन विनायक मोहिते यांनी सांगितलं की मयत सुनील शिंदे आणि तो एकमेकांचे मित्र असून विनायक मोहिते यांचे पहिले लग्न झाले असताना त्याने मयतेच्या बहिणीसोबत दुसरे लग्न केल्याने मयत हा विनायक मोहिते यास वारंवार धमकी देत असल्याच्या कारणावरून वरील दोघांनी आणि त्यांचा पळून गेलेला मित्र प्रभू तळगडी यांनी त्याच्या डोक्यात दगड घालून खून केला असल्याबाबत सांगितलं. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, जत उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कवठे महांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, सागर लवटे, संदीप नलावडे, सोमनाथ गुंडे, अमर नरळे, अनिल कोळेकर, नागेश खरात, सागर टिंगरे, दर्यापा बंडगर, संदीप गुरव, सतीश माने, मच्छिंद्र बर्डे, शिवाजी शिंदे, उदय माळी, केरबा चव्हाण, विक्रम खोत, police constable Nagesh Masal, Siddheshwar Kumbhar, cyber पोलीसचे अभिजित पाटील, अजय पाटील यांनी केली आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.